परंपरा आणि दर्जा या दोहींचा मेळ राखत राजपालने जिंकलोय सर्वांचाच विश्वास म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपाल मध्ये अविरत सुरू आहे सूटिंग शर्टिंग साड्या जेंट्स लेडीज चिल्ड्रन्स वेअर चे भरपूर प्रकार हो लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्याने राखला यांचा मान आणि संपतरावांच नाव घेते राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान राजपाल नवीन नगर रोड संगमनेर विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा जसं आता खडसे साहेबांनी सांगितलं विरोधी पक्षनेत्यांनी सांगितलं शेतकरी हवालदिल झालेला आहे त्याला नवीन कनेक्शन आपण देत नाही देतो ते फक्त सौर पंपाचेच कनेक्शन देतो आणि त्याच्यामध्ये देखील काय परिस्थिती दोन दोन वर्ष झाले लोकांनी बावीस बावीस हजार रुपये भरून ठेवलेले आहेत परंतु त्याच्यामध्ये प्रलंबित गोष्टी आहेत आमच्या तालुक्यामध्ये मंत्री महोदय अनेक शेतकऱ्यांनी पैसे भरून सहा सहा महिने झाले तरी त्यांना सौरपंप दिले नाही त्याला कारण पैसे भरून घेतल्यानंतर असं सांगितलं गेलं की तुमचा जो एरिया आहे तो डार्क वॉटर शेड झोन मध्ये येतो आणि म्हणून तुम्ही भूजल सर्वेक्षण वाल्यांचा आता दाखला आणा आता सभापती मोदय पहिले पैसे भरून घेतले सहा सहा महिने पैसे भरून आता शेतकऱ्यांना सांगितले की तुम्ही डार्क झोन मध्ये आहे तुम्हाला आता देता येणार नाही हा सरासर अन्याय शेतकऱ्यांवर या ठिकाणी होतोय त्यामुळं हे भूजलचा जो सर्वेचा जो आपला दाखला आहे हा आपण आधी घ्यायला पाहिजे होता म्हणजे निदान जे त्या डार्क झोनमध्ये येत नाही त्यांना मग तुम्ही दिले नसते किंवा दुसरा पर्याय दिला असता दुसरी गोष्ट आपण नवीन कनेक्शनला सौर पंप सोडून दुसरं काहीच देत नाहीये त्याच्यामुळं त्यांच्याकडे दुसरा पर्याय नाहीये साडेसात हॉर्स हॉर्स पॉवरच्या पुढच्या आपण सौर पंप सोडून दुसरं काही कन्व्हेन्शनल कनेक्शनला परवानगी देत नाहीये त्याच्यामुळे हे सगळे जे शेतकरी आहेत हे प्रचंड अडचणीमध्ये सापडलेले ही वस्तुस्थिती आहे तिसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की काही साडेसात हॉर्स पॉवरच्या कन्व्हेन्शनल कनेक्शन वरचे जे शेतकरी मंत्री मोदय त्यांना सौर पंपाकडे जाण्याची इच्छा आहे मात्र त्यांच्याही अर्ज आपण घेत नाहीये आप कारण आपल्याकडे डिमांड आणि सप्लायचा खूप मोठा प्रॉब्लेम तयार झालेला आहे आणि म्हणून हे जे सभागृहातले सदस्यांनी जे प्रश्न इथे मांडलेले आहेत हे सगळे प्रश्न अत्यंत गंभीर आहेत आणि त्याच्यावर आपण इथंच उत्तर खर्च देणं अपेक्षित आहे परंतु हा प्रश्न खूप मोठा आहे गंभीर आहे आणि त्याच्यावर तुम्हालाही फार त्याच्यात अधिकाऱ्यांकडून आणि वेगळी कंपनी असल्यामुळे त्यांच्याकडून ब्रिफिंग घेणं गरजेचं आहे मला असं वाटतं की याच्यावर काहीतरी एक ठोस अशी बैठक आपण मान्य ऊर्जा मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या उपस्थितीमध्ये आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये अधिवेशन काळात आपण ही बैठक लावणार का हा माझा एकदम स्पेसिफिक प्रश्न आपल्याला आहे मंत्री महोदय अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्यांनी ज्या कंपनीच्या बद्दल बोलले त्याची पण आम्ही चौकशी करू की आत्ता पैसे भरून घेतल्यानंतर असं का त्यांनी उत्तर दिलं पण आतापर्यंत अध्यक्ष महोदय ज्या टेंडर झाल्यानंतर टेंडरमधल्या अटी शर्ती नुसार विहित मुदतीमध्ये जर पंप लावून नाही दिला तर अशा कंपन्यांवरती आपण कारवाई केलेली आहे आणि जवळपास साडेतीन कोटी रुपये आकारणी त्या केलेली आहे की वेळ सांगितला टाइम बॉन्ड जर त्यांनी नाही केलं तर त्यांना दंड लावलेला आहे आणि जर हे आपल्या स्पेसिफिक तालुक्यातल्या जे तर लगेच द्यायला तयार आहे त्यांना टार्गेट दिलेले तुम्ही परंतु विभागाचे लोक जर पैसे भरून घेतल्यानंतर जर सांगत असतील की तुम्ही डार्क झोन मध्ये येत आहे तर मला असं वाटतं कुठंतरी संगमनेर तालुक्याची स्पेसिफिक तुम्ही चौकशी करा। चौकशी संगमनेर आम्ही करू की कशामुळे अशा पद्धतीने झालं पण तीन एचपीचा जर मोटर एखाद्या शेतकऱ्याला पाहिजे असेल तर ते त्यांनी बुस्टर घेतल्यानंतर त्याला ते सुद्धा सबसिडी दिल्या जाते त्याच्यामुळे जा बुस्टर वरती शेतकऱ्यांनी हे करावं आणि जास्ती दहाचा किंवा पंधराचा पाहिजे असेल तर ते मोठे शेतकरी असतात की ज्यांना तेवढ्या हॉस्पंपची पंपची गरज पडते अध्यक्ष महोदय सदस्यांच्या भावना तीव्र आहेत त्यामुळे अधिवेशन संपण्याच्या अगोदर या संदर्भात सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत या सर्व सदस्यांची बैठक आयोजित करण्यासंदर्भात आपण निवेदन हो अध्यक्ष महोदय या विषयावरती अधिवेशन संपायच्या आधी आपण निर्णय करूया कुठे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया मॉड्युलर ऑपरेशन थिएटर आय सी यू व्हेंटिलेटर पॅथॉलॉजी लॅब एक्स रे चोवीस तास औषधालय जनरेटर बॅकअप डिलक्स सेमी डिलक्स स्पेशल सेमी स्पेशल रूम कॅशलेस मेडिक्लेम सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना रुग्णांची आपुलकीने काळजी घेणार सुसज्ज स्वच्छ प्रसन्न रुग्णालय कुटे हॉस्पिटल अँड लेप्रोस्कोपी सेंटर ताजनेमाळा नवीन नगर रोड संगमनेर जिल्हा अहमदनगर